रोज भाजीचा काय ताण आहे, काय कांदे नाही. कांदे कोणाकडून घेऊ? माधुरीकडून कांदे घेते, माधुरी घरी असेल. काय दोन तर कांदे लागतंय.
अरे काय बरं गेम आहे बा. हं.
माधुरी, ए माधुरी, मा, माधुरी आहे का?
माधुरी बाहेर गेलेली या.
कुठं गेली?
ते ना गोळ्या औषध आणायला लावले मेडिकलमध्ये.
मला कांदे असतील तर द्या ना दोन एक.
कांदे आता तिलाच माहिती कुठे ठेवले ती ना. बसा येईल ती, बसा.
पण ती कधी मला स्वयंपाक करायचा आहे.
येईल आता दहा दहा पंधरा मिनिटात येईल.
हा का? नेमकी आम्हाला बाहेर जायचंय.
हो का?
हा, पण कांदेच नाही नेमकी घरात.
हां हां.
म्हणलं त्यांना भाजी करून जावा.
ते काय झालं, ते मावलं नेमकं गोळ्या औषध संपले.
हा,
मग तिला काय म्हटलं, तू जाय मेडिकलमध्ये, पावती होती बा का, ती पावती दिली तिच्याकडे, गोळ्या औषध आणायला लावले.
पण आता कधी काय झालंय?
माय तब्येत बिघडेल ना माझी. अहो काय सारखे चक्कर येते, कुठं काय होतं सारखं.
हा, मग तुम्ही दोन दिवसापासून बाहेरच दिसले नाही. हा, पण तसं माधुरी काही बोलली नाही.
नाही बाहेर निघतच नाही मी. आता काय सांगेल घरात दुखणं कोणाला, आता तुम्हाला सांगू का, तुम्ही थोडीच नीट करणार आम्हाला.
नाही, पण मग शेजार धर्म आहे ना, सांगतो माणूस.
हा नाही ते बरोबर तुमचं म्हणणं आहे. आता ज्याचं वजन त्याच उचली तर बरोबर की नाही असं.
हा, ते बरोबर आहे.
काय चाललं तुमचं, काय चाललं की?
तुम्ही आमचं मजेत बरं आहे.
हा ना.
तुम्ही काही येतीच नाही घरी कधी.
काय आता सारखं येणं जाणं बरोबर वाटत नाही.
त्याला काय आता शेजारी तर आई कुठं लागत
काय होते सारखं येणं जाणं केलं का शेजार पाजारीच फोटो तो का त्या.
जाऊ दुखू द्या. तसं मानावरच काही नाही बरं का.
नाही नाही तो अनावर लय भारी मला माहिती, पण शेजाऱ्याला पावत नाही ना आपलं.
शेजाऱ्यांचं काय मनावर घ्यायचं
मग असं राहतं ते ते
नाही. मी नेमकी येते ना, तुम्ही नसताच, माधुरीच राहते.
हा नाही आजच थांब, म्हणजे तब्येत बिघडेल म्हणून मी आज घरी थांबलो.
आणि माधुरीचं माझं लई पटत, हिचं लई पोट दुखत.
असं आहे ना ते लय अवघड आहे.
तिचं म्हणणं आहे माधुरीशी मी बोलूच नाही, सारखे भांडत.
ते नवरा बायको सारखे भांडणं,
आता डोकून पाहत होती.
पण आपण जाते नाही.
हा, मी नाही जात,
मी दरवाजा लावून घेतो, तिला सांगेल कोणाचे भांडणं शेजारी जायचं नाही, फक्त रुपाली तिकडे जायचं.
जायचं नाही. हा, तिचं माझं लई पटत.
हा असं आहे ना.
कांदा मिरची दिवसभर चालूच असतं. ते आता हे घरी नसतं, तुम्ही नसता ना, आम्ही एकत्र रोज जेवतो.
हो बरोबर. हां असं.
म्हणून म्हटलं चल कांदे घेऊन येते.
हां हां.
नाही तर तुम्ही पाहा ना कुठं असेल कांदे.
नाही ते काय आहे, तिला ना पार वर ठीक आहे ती किचन किचनच्या वर त्या याच्यावर तिला काय मग हातही पुरणार नाही, तुमचाही पुरणार नाही. तिला येऊ द्या, आले का घेऊन जा तुम्ही कांदे. कांदे मी काय घरून आणतोय ना गावाकडून, डायरेक्ट क्विंटल एक घेऊनच येतो डायरेक्ट.
तुम्ही कांदे पाहिले असते, मी तुम्हाला मदत केली असती पाहिला.
हां
मग भाजी घ्यायची करायची ना मला.
हा पण थांब ना, येते तर ते फोन लावून पाहतो, थांब तिला फोन लावून पाहतो येते काय.
लावा बरं.
हॅलो माधुरी, किती वेळ लागेल का? अगं ये ना, माझी तब्येत बिघडायला लागली, लवकर गोळ्या आण बुवा.
तिला सांगा कांदे घ्यायला आली.
अजून अर्धा तास लागेल?
का बरं लय गर्दी आहे का मेडिकलमध्ये? बरं बरं ये लवकर ये.
तिला सांगा ना मी कांदे घ्यायला आले.
हा ती रुपाली आली कांदे न्यायला. तिला मग काय हात पुरवा नाही तो आता दे लवकर ये. हां तोपर्यंत बसेल ती इकडं. हं. ये लवकर. ते म्हणून अर्धा तास लागला अजून.
पण अर्धा तास लय होईल ना माझे, त्यांना जेवायला द्यायचे.
नाही कांदे आणायला गेली का डायरेक्ट भाजी बनवायला गेली काय कळा ना मग. का बरं ये ना काय कळा ना. जाऊन पाहू का? थांब आता जाऊनच पाहतो. आयला वहिनी ते बसले काय गप्पा मारीत ना. चला पाहतो काय.
चला मग मी जाते, ती आली का मला फोन करा.
हो जा.
ओ काय झालं भाऊजी?
ए बाबा
भाऊजी काय झालं? काय चक्कर?
चक्कर आले हो.
चला बरं तुम्ही उठा बरं, आराम करा, उठा उठा आराम करा.
ए बाबा
मला सांगायचं ना आधीच. आई काय भाऊजी, चला चला चला.
अय, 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 ते काय काय चालू आहे?
हो अहो अहो भाऊजींना चक्कर आली.
अय, काय चालू आहे?
बसा भाऊजी, भाऊजी इथं बसा, इथं बसा भाऊजी, इथं बसा.
भाऊ भाऊजीला चक्कर. अय, बस इथं बस. भाऊजीला चक्कर आली?
हा अहो चक्कर आली.
अ, डोक्यात फरक पडेल का? मग चक्कर आली तर का मिठ्या मारते का?
मी तर मारली काय भाऊजी?
त्या आईला मी तेच म्हणलो, कांदे आणायला गेली पोहायला, किती वेळची वाट पाहून राहिली तुझी आली.
अहो कांदे आणायला गेले तर तिला फोन करा.
एक खान केलं लागेल का तुझ्या नाही म्हणून.
सांगा भाऊजी सांगा.
अहो मी काय म्हणतोय,
अरे काय बाबा तुला पटत का?
अहो दवाखान्यात ते औषध
हा आता पुरी सारखी आहे ना. हा
अरे बाबा बा जीव चालला इकडं, मला चक्कर आले.
अरे मग जीव चालला तर मिठ्या मारतो काय बाईला?
मी नाही मारे, तुमचा गैरसमज झाला.
अरे उचलून मला घरात चाललं होतं ते म्हणा आराम करा तुम्ही.
चांगलं तर रोडीत न्यायचं ना.
अहो गैरसमज झाला ऐका, कांदे घ्यायला आले तर ती बा
काय गैरसमज झाला तुझ्या तुझ्या शिका तुला एक सोडावं का
अरे बाबा
अहो ती बाहेर सांगा भाऊ,
पुढं?
अरे भाऊ समा रागू नको रे.
हा
ती बाहेर गेली कांदे आणायला, मी पुढेच गेलो चक्कर पडले.
तो टॉयलेटच आडो पडली तुला.
नाही ती गोळ्या औषध आणायला गेली, विचार तिला गोळ्या औषध आणायला गेली ती चक्कर.
तू शांत राह बरं का. किती दिवसापासून चालू आहे
हो भाऊजी काय चालू
बाबूराव सांगा बरं, किती दिवसापासून चालू आहे?
अरे बाबा काय मी एकही दिवस घरी राहतोय का रुपाली?
किती दिवसापासून चालू आहे?
अहो भाऊ मीच भाऊजींना बोले, भाऊजी तुम्ही दिसत नाही म्हणतो कुठं
हा
हा ना.
गेले, तुमच्यासाठी कांदे आणायला गेले भाऊ.
तुला काय करायचं दिसू नाही ना दिसू तुमचं हे चालत म्हणून तुला पाहिजे का?
काय साहेब माझ्या काय बाबला तुम्हाला अक्कल आहे का थोडीशी?
अरे अशी मिठी मारत होता तू कुशाल म्हणती. हा ज्याची गदर शिका तुला एकटीला सोडावा का नाही सोडावा?
मी ते नाही मारली मी.
बाबूराव किती दिवसापासून चालू पटकन सांग.
ऐका ऐका मी सांगते,
अरे बाबा काय काय नाही रे बाबा,
हा
मी सांगते खरं काय ऐका. मी आले कांदे घेतले, ती नव्हती, मग त्यांनी बोलणं केलं तिच्याशी.
हा कुठे कांदे कुठे आहे?
ऐका ना तिच्याशी बोलणं केलं, तिला विचारा कॉलवर तिचं बोलणं झालं, म्हणे तब्येत बरी नाही माझी तर तू लवकर ये. ती म्हणे मी गोळ्या औषध घेऊन येते, म्हणून मी नेटकीच पुढे गेले, तिला लगेच खाली पडले. फक्त मी त्यांना उचलून बसवत होते वरती.
अरे कसा विश्वास ठेवा रे.
जेवढ्यात तू आला भाऊ काय बेटा काही. हा
हो तुमची शपथ असं काहीच नाही.
नाही माझी शपथ नको घेऊ बर का.
अहो भाऊजी सांगा तुम्ही काय माझा संसार उद्ध्वस्त होऊन चाललाय.
मला मारी ती का? तुला मारा असं वाटायला मी?
समा
नाही मला ते विचार, अहो विचार त्या भाऊजींना.
तू मारायलाच उठली मला.
नाही रे समा असं काय म्हणतो रे, चांगली बायको रे तवाली अशी नाही रे.
बाबूराव मला अजिबात पटली नाही गोष्ट बर का. नाही गोड बोलून खोड मोड राहिला बर का.
नाही रे समा नाही माझ्या डोकं.
हा
त्याला घामही किती येऊ राहिला.
घाम तर आला पण मग असं चांगलं नाही ना असं तू मिठी का मारली ते सांग मला पहिले.
मिठी नाही मारली आता तुम्ही.
अरे मला अरे मला तो
सांगा ना भाऊजी.
सांग पटकन.
अरे मला तोल सांभाळा रे बाबाला.
हा टोल सांभाळ आता, मर ना बाबा तू.
म्हणून काय कवळी मारली मध्ये घेऊन टाकलं.
तिला कशाला कवळी मारू राहिला?
पडला असतो परत डबल म्हणजे तुला मार लागला असता.
हा असं धरायचं ना चांगलं, असं धरून यायचं वडी थोडी.
काय पाहिलं का
अहो
हा
जनावर आहे तुम्ही
तब्येत बरी नाही, उचललं
तुला उचलाल का
जनावर आहे.
कुठं मी फक्त सांगा.
सांग? कवळी कावर मारली? कवळी कावर मारली?
ए बाबा
अहो कवळी नाही मारली मी,
हा हा
मार नको रे, तिला काय दे रे चांगली बायको
कवळी नाही मारली मी फक्त.
तुला आहे ना घरी नेऊन ना तर तो बोकड्यासारखी उलटी टांगते तुला आता.
अहो फक्त असं म्हटलं भाऊजी चला खाली बसा, इथं बसा
हा.
तरी हात लावून राहिले पुन्हा.
भाऊजी बसा.
हा बाबूराव मला खरं सांग, कधीपासून चालू आहे? मी नेला फारकत देऊन टाकीतो तुम्हाला, तू लग्न करून घे.
बस. अहो सांगा भाऊजी खरंच काय
अरे साबा तू काय असं संशय खाऊ राहिला?
हा
हा, मी काय बोलायला गेलतो का तुला?
पाहिलं मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, डोळ्याने.
डोळ्याने जरी पाहिलं माझ्या मला तसं काहीच नाही. मी भाऊजी पडले म्हणून उचललं, माणूस की खाती शेजार धर्म म्हणून उचललं मी.
बरं आता एक कर थांब.
हा
आता जर तू घरी आहे, मग तुझी बायको घरी नाही, माझी बायको जर काही वस्तू मागायला आली आणि जर तुला काही तिकडं तू हातून झोपेले किंवा दुखत येत आवलं, जर माझ्या बायकोनं तुला जर पाहिलं, तुझी बायको माझी बायको पाहिना तुला काय हात धरून उठवणार नाही का?
हम्म हा
सांग बरं.
अरे तुझी बायको उठवील पण मी ते पुसू देईल तर ना.
हा
माझी बायको नसली मी बाहेर घरीच येऊन देत नाही कोणत्या.
अच्छा मी का रोज माझ्या घरात घालून राहिलोय सांग.
काय मला माहिती, मी ऐकलो तुझ्याविषयी बाबरावकडे बाय येते म्हणून, पण मग पाहिलं प्रत्यक्ष पाहिलं आता मी
अरे आपण शेजार शे अरे आपण शेजार
प्रत्यक्ष पाहिलं नाही.
तुला तर पाय आता तुझ्या तुझ्या आई बापाला बोलून गेला आता मी.
अहो शेजार धर्माचं मी कांदा घ्यायला आलते.
आता तुझ्या आई बापाला बोलून घेईल आणि मग दाखवेल तुला काय
लय सव तुझ्या नवरा लय संशय कोण
असं तमाशा म्हणून मी त्याला सोडून कुठे जात नाही, मी माहेरी सुद्धा जात नाही.
संशय नाही. मी पाहिलं ना तुला. हम्म हा या वहिनी, या
फार डोकं आउट केलं मावाला
काय?
या या वहिनी या. मी काय
नाही थांबा पूर्ण बरं.
हा,
यांचं काहीतरी चालू होतं, कवळ्या मारत होते एकमेकाला.
काय राहते?
हा डायरेक्ट हा बाय पाहिलं तोंड कसं करून बसला.
अगं बाई गप्प तुम्ही थांब थांब थांब, ऐक ना,
हा
हा
तुला फोन केला त्यांनी, मी कांदे घ्यायला आले,
हा
हा,
तुला बरं त्यांना बरं, तू काय काय घ्यायला गेली त्यांच्या मेडिकल मध्ये?
गोळ्या.
गोळ्या.
अगं यांना बरं नाही ना, मी फक्त पुढे गेले, कांदे नाही भेटले, तू नव्हती म्हणून मी चालले होते, ते चक्कर पडले, मी फक्त असं उचललं, म्हटलं भाऊजी बसा, लगेच आला हॉर्न.
हा हा,
कवळी मारत कवळी कवळी असे असे
कवळी नाही पडलं.
काय बाई, तुला लाज वाटते का?
हा हा मग
ए बाई काय बोलतात त्यापेक्षा सांगा भाऊजी.
हा,
ए अगे तिला काहीच नाही केलं काय रे? मला चेक
काय म्हणजे कस काय ते का खोटं सांगतील का?
खुर्चीवर खाली पडलो.
अगं मानोरा डोक्यात नाही, मानोरा माझ राहिला.
हा
वहिनी मी
काय डोक्यात नाही?
संशय कोण आहे तो?
मी माझ्या सख्या डोळ्यानं पाहिलं, माझ्या
काय?
मी माझ्या डोळ्यांनी माझ्या डोळ्यांनी सांग.
सख्या डोळ्यानं पाहिलं, माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं.
अगं पण तुला लाज वाटते का?
अगं सांगा भाऊजी काय हे?
अईला काय घरात घेतलं हो मी, घरात नाही ना मी.
माझा ना बर का वहिनी, माझा लय विश्वास होता मा बायको.
हा हा,
माझा विश्वास मी तोडला नाही बाई, तुझं नवऱ्याचं मला काहीच माहित नाही.
हा
आणि तुम्हाला लाज नाही वाटत का? हा, तुम्हाला लाज नाही वाटत का?
आता तिथं मला म्हणत तुम्ही तुम्ही एका दिवस घरी राहते रे, ते म्हणत मी माधुरी आम्ही संग जेवतो बसतो गप्पा मारतो.
आपण जेवतो माणूस की खा तुझी माई.
हा
अगं हा ठीक आहे,
अगं मी फक्त पुढे गेलो, नवरा चक्कर येऊन पडला, तू औषध घ्यायला गेली होती ना?
हा गेली होते ना मग.
हा मग त्यांनी सांगितलं मला तब्येत बरी नाही म्हणे, ते औषध घ्यायला गेली तू.
हा,
म्हणलं जाऊ दे मी नंतर येते. थोडं माझा नवरा आला ते पडले, मी फक्त म्हणलं भाऊजी चक्कर आली तर बसा.
अगं काय खोटं बोलती?
बाई सांगा भाऊजी. अगं
अगं स्वतःच्या नवऱ्याने पाहिलं काय करत होती हो? खरं सांग.
मैत्री तुमची तुझ्या मैत्रीत घात केला, घात येईन आपल्या.
अहो तुला लाज वाटते का वय?
हा तुम्ही
समा अरे
तुला लाज वाटते का?
तुम्ही घरोब्यात घात केला,
हा,
समा
घरोब्यात.
नाही हो, ऐका
का?
हम्म
लाज वाटते का?
अरे बा
तुम्ही लाज कशी वाटत?
लाज वाटते का?
अगं
ठोकतं याचं थोबड चांगलं धरून.
लाज वाटते?
हा हा
ए तो लव उलट्या आता जगात दोन
हा, काय
नाही
बाईला जीव चालला
अगं अगं ऐक ना, अगं ऐक ना, थांब, थांबा थांबा थांबा
तिला दाखवतोच मी. तिला आहे ना, हा
हा
थांब, अगं थांब, अगं थांबा भाऊजी.
तिला आहे ना, तिला आहे ना वहिनी, तिला घरी गेलो ना डायरेक्ट नाही.
हा हिचे कपडे काढू का मी? कपडे काढून पाठील हा?
हा
अगं दोन
हा
हा बस थांब,
ऐक, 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 थांबा, तुम्हाला थांब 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 थांब, पुन्हा ऐक, पुन्हा ऐक, ओढणी
तुमची तुम्हाला तुमची बायको नाही का?
ऐकून घ्या, थांबा.
दे. तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर?
हम्म
हा
डोक्यात तुमची डोक्यात शपथ आहे का?
अरे
तुमच्या डोक्यात
काय
मला मारू नको बरं, तू डोक्यात शपथ घेऊन.
तुमच्या डोक्याची शपथ भाऊजी थांबा.
नवऱ्याच्या मागे नको जाऊ.
अगं थांब गं.
थांब वहिनी, थांब
ती सांगते, तू आवाज नको,
नाही माले माले एक सांगायचं,
थांब. हा
आवाज खाली कर. मी पण तुला सांगते, मी पूर्ण सांगते, ऐक पूर्ण.
तू कशी आली? तू कशी काय आली? तू मी घरात
भाऊजी इथं आहे का?
बरोबर वहिनी, ऐका
काय?
भाऊजी इथं बसेल होते,
ऐका.
हा नाही, तू आली कशी काय?
भाऊजी इथं बसेल होते. मी कशी आली? मी कांदे घेत, तू नसेल होत माझ्याकडे तशी मी आले.
कशी काय आली? हा हा
भाऊजी इथं बसेल होते. भाऊजी मला म्हणे ती घरी नाही. म्हटलं भाऊजी मी चालले. भाऊजी म्हणे दोन मिनिटं बस. मी दोन मिनिटं बसले. भाऊजी माझं बोलणं झालं, कॅमेरे काय लावलेलं असेल ते चेक कर. मग भाऊजी म्हणे ती आली का फोन तुला बोलवतो म्हणे परत. मग तुला फोन केला. मग म्हटलं चालेल तुझ्याशी बोलले मी.
हम्म
ती म्हणे कांदे आणायला चालली. म्हटलं कांदे लागतात भाऊजी, ती आली का मी परत येते. तू काय लवकर आली नाही.
हम्म.
शेवट माझ्या नवऱ्याला जेवण लागत होतं, मी गेले, ते पण काही घरी नव्हते. मग मी डबल इथपर्यंत गेले, भाऊजी चक्कर खाली पडले.
का ग? ए तू घरी नव्हती, तू मला बोलली ना कांदे घेऊन येते म्हणे, मी लगेच आलो दोन मिनिटात.
अहो मग तेच कांदेच घ्यायला आले भाऊजी.
हा
कांदे तुमचे कुठे होते मला माहित होतं का नाही?
वर माळ्यावर.
अगं तसं मला काय करायचं असं ना.
अगं नको सांगू आता मला तू समजली कसे?
हा ऐक ना, ऐक.
अगं तुझा डोळा आहे माझ्या नवऱ्यावर, बस झालं.
हा ऐक ना, माझ्या नवरा चिकना चोपडा आहे, मला काही गरज नाही.
हा काय?
तुझ्या मग कांदे मला माहित असेल, मी सरळ घ्यायला गेले असे, मी गेले नाही.
अगं बस झालं.
आवाज खाली कर, मी कांदे घ्यायला गेले नाही. ऐक, मी इथं बसले.
काय आवाज खाली काय मा नवऱ्याला कवळा मारत होती.
ऐक, तुझ्या नवरा तुला सांभाळता ना, तुझ्या नवरा चक्कर आली तिकडून करून राहिली.
नाही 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 वहिनी वहिनी
काय माझ्या ओढणी?
ये ना.
वहिनी ही नव्हती मारीत, तुझा नवरा मारत होता का कावळ्या?
हा माझं काय नको घेऊ.
काय असं असं पकडलं का असं?
तो तर गडीच माणूस आहे हो, त्याला तर लाज नाही.
हा
तू तुझ्या नवऱ्याला ताब्यात धर.
मी कमी पडते का?
ऐक ना, तू तुझ्या नवऱ्याला ताब्यात धर, ते पहिलं कर.
हा कमी पडते मी?
हा
अगं मला उचललं तिला फक्त.
कमी पडते
ते तुलाच माहिती तू कमी पडते का काय पडते.
हा हा
हा
का तुम्ही माझा संशय घेतला ना, आता तुम्हाला मी फारकतच देणार आहे.
हं? लाज वाटते का?
मी आता तुम्हाला फारकत देणार आहे. हे खोटे आरोप माझ्यावर लावताय का?
बरं वहिनी वहिनी आणा बरं बाहेर, नेमकं काय विचारू दे, थांब. माझी बायको तशी नाही वहिनी.
विचारा करा खोटं खोटं. नाहीच मी तशी.
ओ बाबूराव या बरं बाहेर या बरं,
काय रे भाऊ?
या या जा दे, काहीतरी मला तर वाटतं ना काहीतरी गैरसमज झाला काय काय माहिती.
मी एवढा चांगला देखना नवरा सोडून त्यांच्या मागे लागणार आहे का?
नाही ती अशी नाही बरं का, ऐका ना, ती अशी नाही आहे वहिनी. या बरं का, जाऊ दे वहिनी, काहीतरी आहे ना काही गैरसमज झाले असतील
भाऊजी तुम्हीच काहीतरी केलं असेल मग, मग तुमच्याच मनात पाप असेल. तू तर तशीच आहे का? तुझा नवरा तुला सांभाळला जात नाही, तू बाई आहे काय?
बरं का, बरं का,
बाई का मग तुला काय गदड दिसते काय?
ते तुलाच माहिती आता काय. बरं तो नवरा सुटला दुसऱ्या बाहेर मागे लागला.
बरं का वहिनी,
अगं तो तर माझा नवरा आहे, पण तू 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 बघ ना.
अगं मी बघितलं ऐक ना, माझा नवरा किती चिकना चोपडा आहे, माझ्या नवऱ्याच्या मागे दहा जणी लागते, तरी मी त्याच्या संशय नाही का.
बरं दोन मिनिटं आपण
आज त्याने खाल्लं तुझ्यामुळे संशय, मी त्यालाही सोडून देणार आहे,
बरं का वहिनी, बरं बाबूराव जाऊ दे, खरं सांग, खरं
हा का?
देणारच आहे सोडून.
सांगा आता नेमकं काय आहे, नाही तर मा मा मा
मग आता एक करू का? आता एक कर, तुझा नवरा मला देऊन टाक.
हो वहिनी आज काय चावला त्या
विश्वास नाही.
मग
हा तुझी
म्हणजे मग त्यांच्यात आणि आपल्यात काय
बरोबर आहे ना.
पाहिलं ना, तुमच्या तुमच्यातच गोमले तिघांमध्ये, तुझ्या तिघां.
फरक राहील? हा
मग आता तू बोलून राहिली त्यांच्याशी.
अगं मग तुमची शाळा होती, तुला माझा नवरा लागत असेल, माझ्या नवऱ्याने सांगितलं असेल ती कांदे घाले.
हा हा म्हणजे माझी शाळा होते का?
ऐ
हा तू कशी काय बोलली तुझा
माझी शाळा होते का?
तू आता
नवरा दे मला, तू डायरेक्ट कशी काय बोलली?
म्हणजे तो अगं अगं ऐक, अगं ऐक, चोर तर चोर वरून शिरदोर.
तुझ्या अगं तुला माहित होतं, आई तुला माहित होतं हिचा नवरा गेला काही कांदे घ्यायला गेले, तुमचं बोलणं झालं, तू तोंडावर बोलली ना.
अगं चोर आहे तू.
आता आता भाऊजी काय बोलली ही? मला तो नवरा लागतो. मी बोलले का तो नवरा मला लागतो?
अगं तू बोलून राहिली तशी.
तो नवरा फुकट नको मला.
आ तू म्हणून राहिली माझा नवरा हिरो हिरो हिरो.
हाय घेऊन जाय, हाय घेऊन जाय, तर हाय घेऊन जाय.
गप्प आहे, जाऊ दे गप्प.
गप्पाला खोटं कशाला मी
बाबू दोन मिनिट.
कसं
करायचं चांगलं
ए बाबूराव घाम आला.
लागत नवऱ्याचं नाव कसं
ए
लागलं लागलं झोंबळ, कारण मी तशी नाहीये.
लागत? तसं मला पण जमलं बरं का.
तू तशी तू तशी म्हणून तुला लागलं. तू डायरेक्ट बोलीचा नवरा दे
हा
दोन मिनिट.
मला.
ए अरे गप्पा ना मग.
तुला फक्त बोललं तर काय केलं नाही मला
आम्हाला नाही लागला, मला नाही, घेऊन जाय घेऊन जाय.
अरे
नको तुझा
हा
ते बाबूराव शांत
नवरा.
लागला म्हणून बोलला, लागला म्हणून बोलला.
पडला, त्याला काय झालं पहा ना.
माझी काही
वहिनी
काय नाही झालं, काय नाही
चूक नाही, तुझ्या नवऱ्यातच गोम आहे,
हा बाबूराव
झालं.
त्या नवऱ्यातच गोम आहे.
बाबूराव
आवर
उठाव.
अरे घाम आला ना पुरा.
मला नाही सोडून माझ्या माहेरी.
गप्प ना, थांब ना, मरायला बिरायला ना ते.
आता कसं कळतंय
बाबूराव ए मान टाकली, मान टाकली
तुमच्या दोघांच्या नवऱ्याला?
काय झालं ना?
बाबूराव.
मी तुमच्या दोघांचे
हा
नाही नाही काय झालं ना मग यात्रा बघ काय झालं,
ओ बाबूराव ए
का
काहीतरी केलं वाटतं,
पाय
तू तू गोळ्या औषध
तू काहीतरी
घ्या ना वय ना, पाय
तू गोळ्या औषध
केलं.
घ्या ना वय ना.
कोणती द्यायला गेली ती?
अ, उठा उठा.
बाबूराव ओ बाबूराव हा हा थांबा मी डा हो नाही हल्ला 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 हल्ला.
हो ऐका ना, डॉक्टर नको बोलून फोन लाव. पाणी दे.
बाबूराव का काय हो राहिलं?
हे पाणी आणलं.
चक्कर चालले,
हा चक्कर.
चला पाहिलं ना तुम्ही खोटे आमच्यावर आरोप लावले.
अरे बरोबर, घ्या पाणी, घ्या पाणी घ्या. हा पाणी घ्या थोडं.
चक्कर चाललेली,
हम्म.
बापरे कसं काय वाटतं आता?
चक्कर चालले होले. मला दवाखान्यात घेऊन चाल,
आयलं नाही असा माणूस नाही हा, मी रिकामा संशय घेतला.
करा हो फोन करा, जाऊन द्या मरून द्या, फोन करा.
पाहिलं का आहे का तिला नवऱ्याचं काही?
हा डॉ एक काम करा, असं करा, ते गो काय गोळ्या बिळ्या आणल्या का काय?
नाही ना गोळ्या गोळ्या हा ते तापाच्या गोळ्या आणल्या मध्ये.
हा हा का मध्ये ठेवल्या का?
हा गोळी घेऊन येऊ का?
बाबूराव एक काम करा, गोळ्याचे भरोसे नका राहू, दवाखान्यात जा.
दवाखान्यातच जावं लागेल.
हम्म वहिनी जा दे, कटकट कटकट सोडा, बिकेचे बिचारायला रिकाम काय होऊन जायचं, जाऊ द्या बाबूराव, जाऊ द्या, काही नाही, माझ्याकडून चुकी झाली असेल, गैरसमज झाला असेल माझावाला, कारण मा बायको माझी बायको काय अशी नाही.
हा नाही जाऊन दे, सॉरी जाऊन दे माझ्याकडून पण.
हम्म
ए बाई जाऊन दे बाई, माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करून दे.
हा ना होतं ते कधी कधी ना गैरसमज होतो माणसाचा.
अगं पण माणसावर विश्वास ठेवायचा तुम्ही शिका.
हा ते म्हणणं बरोबर आहे. आता तुझाच नवरा बोलला का नाही? मी तर पाहिलं पण नव्हतं ना.
अरे नाही झालं माझं गैरसमज झाले.
तुझाच नवरा म्हणे कवळी मारून बसले दोघं जण.
हा
बाबा बाबा
का काय करू?
पाय मारू माझ्या खालून भाऊ तेच
कोण पाय मारू राहिले?
नाही का?
भाऊजीने मला पाय मारला आता.
आता का पाय मारू राहिले?
अहो पाय दुखू राहिले ना म्हणून लांब
हा
अगं पाय दुखत
राहिले,
काय पाय सरक
नाही ग,
पाय लांब राहिले.
पाय सर पाय सर जा पाय जा, माणूस ते गरीब गरीब माणूस येतो.
पाय पुढं ते आजारी पेशंट आहे असं नाही. माझा नवरा तसा नाही, मी माझ्या
हा
माझ्या नवऱ्यानेच
नवऱ्यावर
वय
ऐकलं बाई तुझ्या नवऱ्याचं काय
माझ्या
घेऊन जा.
काय.
नाही पाहिलं मी ते असे असे मी ते मारल्यासारखं असं होतं म्हणून मला शंका आली बरं का, म्हणून मला शंका आली.
नवऱ्यावर विश्वास आहे माझा. काय नाही जाऊन दे काय नाही ना. तुम्ही गैरसमज नका करू, बायको विश्वास ठेवा.
नाही बाई चांगली आहे माझी, तीच काही हा
हा बायको विश्वास
तेव्हा ना
नाही नाही ते पाय दुखाते, थांबा असे सरळ करून देतो ना.
ठेवत जा.
हम्म बरं वाटतं ना आता?
हा काय नाही काय नाही.
हम्म हा हा हा
हा तो पण कर.
तेव्हा हसू राहिलं.
हा हा नाही ते हसत रडत ते हसणार रडत सारखंच आहे त्याचं आलं.
हा
हिच्या ऐका, मी हिच्या घरी येणार नाही आता, तुम्ही नाही यायचं.
हा नाही नाही आपण आहे ना हे कांदे वांगे बंद करून टाकू. तुला काय कांदे लागत आता म्हटलं आता आता आपण
नाही तू येऊच नको बाई माझ्या घरात, माझ्या भरल्या घराला आगच लावू नको आयुष्य.
मी तुझ्या घरात येणारच नाही, तुझ्या नवऱ्याला नाही नाही तिच्या नवऱ्यातच खोटे, तिच्या तर काहीतरी खोटे, तुमच्या तर खोटे.
नाही नाही यायचं दोघं नाही यायचं, यायचं असलं आम्ही दोघं यायचं. ए बाबा आता तू माझ्यात काय खोट काढ राहिली?
हा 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 बा आता काय झालं, तुम्ही मला कांदे आणायला पाठवले, तुम्ही घरी नव्हते, तुम्ही रोज कांदे आणून ठेवता, तुम्ही आज कांदे आणले नाही.
हा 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 हा
आणि मग अशी काय बोलली, मला तुझा नवरा दे.
अरे मग ती बोल.
ऐका, हा बोलली बोलली ती ना, तिचं तुमचं काहीतरी गॉटमॅक झालं, बोलणं झालं कॉलवर.
हा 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 हा
तुम्ही ऐका, मी नसताना तुम्ही हिच्याशी कॉलवर बोलले, मग तुम्ही सांगितलं आज कांदा आणा, तुम्हाला का पाठवलं, रोज नाही पाठवलं.
म्हणजे काय?
आणि तेवढंच मी कांद्याने हे चक्कर येऊन पडले. हे पडले तर हिचा हिला आपला संसार तोडायचा असेल तेवढं मी यांना उचललं. तुम्ही तसेच कसे काय आले? तुम्ही आधी काय नाही आले कांदे मागायचे आधी?
तू काही विषय नको लावू आता रिकामटा.
मी शिन्न लावत,
हा ना.
ऐक, मी मी काय म्हणतो, माझी चुकी, मी माफी मागवतो.
तुम्ही बरोबर माझी शाळा केली. तुमच्या दोघांचं लफड आहे.
म्हणजे मला चोर तर
अरे हा
हा
चोरांवरून शिरदोर. वा वा वा
काय
दोघांचं लफड आहे.
वा.
ना, म्हणजे आता तुम्ही मला आरोपी बनवून राहिले.
माझं कांदा नसताना तुम्ही काय बोलली?
म्हणून मी तुला फक्त बोलले, तू म्हणते माझा नवरा लय हिरो आहे,
बाबूराव
आहेत मानावर
असं आहे तसं आहे.
तुम्ही तुमचं पाहून घ्या.
मग तो नवरा मला दे, मग मी काय चुकीचं बोलले?
घे पाय. अजून काय बोलली?
तू चाल घरी, तिच्या आईला तिच्याशी का चाल घरी.
अहो तुम्हाला पण थोडी काहीतरी वाटून द्यावा ना.
अगं मी काय केलं?
हा काय?
मी काय म्हणतो, मला आता तू चहा ठेव.
हा बरं, उपकारच केला माझ्यासाठी.
अगं ठेव ना, काला तोंड भांडवल करते आणखीन वाईट.
हा चला.
देवा वाचलं रे बाबा. हा आयला नाही तर आज लय माझा पडला असता मा अंगावर, पण आता वाचलो बरं. आता नंतर आहे ना परत वेळ येईलच, काहीतरी न्यायला येईलच, पण सोडणार नाही तिला मी. हा सम्या किती दात खाऊन आलता ना पाहतो त्याच्यात. हा एक दिवस तरी सापडलं तिला. हं. सोडणार नाही. ते आहे तो मग मा बायको संशय घेतो, ती घेते आणखी. बरं.